सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये SQAAF अंतर्गत शाळा मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा मानक क्रमांक 36 ते 40 याबद्दल माहिती घेणार आहोत. जे मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. या अगोदरचे मानकावर आधारित व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. तर आपण आता 36 क्रमांकाचं मानक पाहूया. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर मार्गदर्शन, मानसिक आरोग्य आणि भावनिक आरोग्याशी संबंधित समस्यांचे निराकरणासाठी समुपदेशन उपलब्ध करून दिले जातात. त्यामध्ये स्तर 1 आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर मार्गदर्शन, मानसिक आरोग्य आणि भावनिक आरोग्याशी संबंधित समस्यांमध्ये समुपदेशन केले जाते. आपण जे शाळेमध्ये वेगवेगळे वेबिनार आयोजन करतो किंवा तज्ज्ञ मार्गदर्शकाचं व्याख्यान ठेवतो, त्याचे व्हिडिओ फोटो आपण यामध्ये दाखवू शकतो. तसेच शाळेची आरोग्य तपासणी याचे पण फोटो आपण इथं दाखवू शकतो. शाळेमध्ये समुपदेशकाची व्यवस्था आहे. स्तर 2मध्ये बघा मुद्दे. समुपदेशक प्रत्येकाचे वैयक्तिक समुपदेशन करतात. पालकांना त्यांच्या पाल्याबद्दल माहिती दिली जाते आणि त्यांच्या मुलाचे मानसिक आरोग्य आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी शाळेच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यात पालकांचा सहभाग असतो. गट वर्ग समुपदेशन नियमितपणे आयोजित केले जाते. मुलांना मानसिक आरोग्याच्या समस्यांच्या लक्षणाबद्दल तात्काळ माहिती दिली जाते. विद्यार्थी यासाठी सहाय्य मागू शकतात असे शिक्षक व विद्यार्थी संबंध प्रस्थापित केले जातात. यापैकी आपल्या शाळेमध्ये आपण जो काही उपक्रम राबवला असेल त्या संदर्भातलं स्तर तुम्ही निवडू शकता आणि त्याच्या फोटोची PDF इथं तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. त्यासाठी अगोदर गुगल ड्राईव्हमध्ये जा, त्या मग आरोग्य तपासणी ह्या PDFची लिंक आपण कॉपी पेस्ट करणार आहोत या ठिकाणी.
पेस्ट ऑप्शन थोडंसं टॅब दाबली की ओपन होतं, पेस्ट केली, सबमिट बटन ओपन झालं. बघा, 36 क्रमांकांचं आपण भरलेलं आहे, स्तर भरलेला आहे. 37 पाहू. अशा पद्धतीनं तुम्ही गुगल ड्राईव्हची लिंक भरू शकता. शिक्षक शालेय शिक्षणात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी अध्ययन अध्यापन साधनांचा विकास, TLM teacher learning material आणि शिक्षक क्षमता विकसन उपक्रम या क्षेत्राशी संबंधित नवीन विषय आणि घटक इत्यादीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतात. आपण आपल्या शाळेमध्ये जे काही नवीन उपक्रम राबवलेले आहेत, विद्यार्थ्यांचे फोटो वगैरे ची PDF या मानकाअंतर्गत आपण स्तर निवडून अपलोड करू शकतो. बघा, स्तर 1मध्ये शाळेने गेल्या वर्षभरात अध्ययन अध्यापनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी एक नाविन्यपूर्ण अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. स्तर 1मध्ये आहे. स्तर 2मध्ये शालेय शिक्षणात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी अध्यापन अध्ययन आणि TLM विकास आणि शिक्षक क्षमता विकसन उपक्रम या क्षेत्रामध्ये शाळा सातत्यपूर्ण उपक्रम राबवते. शिक्षक शालेय शिक्षणात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी अध्ययन अध्यापन इत्यादीमध्ये राबविल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा समुदाय आणि इतर भागधारकांना शिक्षक प्रोत्साहित करतात. शालेय शिक्षणात नाविन्यपूर्ण प्रकल्प राबविल्याने शिक्षणात गुणात्मक सुधारणा झालेली आहे. अशा पद्धतीचा जो उपक्रम असेल त्या उपक्रमाचे फोटो आपण इथं दाखवतो. कृतीयुक्त अध्ययन, त्याची लिंक आपल्याला इथं पेस्ट करायची आणि सबमिट करायचं. 38 बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना चिकित्सक विचार, सृजनशीलता, समस्या निराकरण कौशल्य आणि डिझाईन थिंकिंग स्किल आत्मसात करण्यासाठी मार्गदर्शन करतात, ज्यामुळे त्यांना विविध सामाजिक आर्थिक आव्हानांना सामोरे जाऊन त्यावर उपाय शोधता येतात. शाळा वरील क्षमतांच्या विकसनासाठी उपक्रमाची आखणी करते. बघा, ही जे आहेत चिकित्सक विचार, सृजनशीलता, समस्या निराकरण ही 21व्या शतकातील सगळी कौशल्य आहेत आणि सध्याचा जो सिलेबस आहे तो 21व्या शतकातील कौशल्यावर आधारित आहे. त्यामुळं त्यामधल्या बऱ्याच बाबी आपण यामध्ये दाखवू शकतो, उपक्रमच दाखवू शकतो त्यावर आधारित फोटो. शाळावरील स्तर अगोदर निवड करा आणि त्यानंतर त्या स्तराशी संबंधित फोटो तुम्ही अपलोड करा PDF. शाळावरील क्षमता विकसनाच्या उपक्रमाची अंमलबजावणी करते. विद्यार्थी वरील कौशल्यावर आधारित प्रकल्प हाती घेतात. शाळा विविध सामाजिक आर्थिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी लागणाऱ्या क्षमता विकासासाठी विद्यार्थ्यांना संधी देते. विद्यार्थी अशा आव्हानांना सामोरे जाऊन त्यावर उपाय शोधतात. 39 बघा, माहिती साक्षरता, माध्यम साक्षरता, तंत्रज्ञान साक्षरता या 21व्या शतकातील कौशल्यामध्ये शिकणारे विद्यार्थी निष्णात आहेत. 21व्या शतकातील शिकण्याची कौशल्ये पूर्ण करण्यासाठी शाळा विविध उपक्रमाची आखणी करते. 21व्या शतकातील शिकण्याच्या कौशल्यामध्ये निष्णात होण्यासाठी विद्यार्थ्यांना संधी आणि संसाधने शाळा उपलब्ध करून देते. विद्यार्थी 21व्या शतकातील कौशल्यावर आधारित प्रकल्प हाती घेतात. यामध्ये पण कौशल्यावर आधारित प्रकल्पच दाखवायचा आहे आपल्याला. 40 नंबरच्या मानकामध्ये बघा, शाळा नागरिकत्व कौशल्य, संविधानातील मूल्ये आणि मूलभूत कर्तव्याबद्दल जबाबदारीचे ज्ञान आणि समज वाढवते. शाळेच्या ग्रंथालयात विविध मूल्यावर आधारित पुस्तके व संदर्भ ग्रंथ उपलब्ध आहेत. यामध्ये आपण ग्रंथालय दाखवू शकतो. शाळा वर्गातील कृती कार्यक्रमात व अध्यापन भारताचा वारसा, संस्कृती, सभ्यता, भारतीय मूल्याची दखल घेते. सांस्कृतिक कार्यक्रमाचे PDF दाखवू शकता. विद्यार्थी नागरिकत्व कौशल्य आणि संविधानातील मूल्ये यांचा संवर्धनावर आणि मूलभूत कर्तव्याबद्दलचे ज्ञान समजून घेण्यासाठी प्रकल्प कार्याचे आयोजन करतात. एक भारत श्रेष्ठ भारत अंतर्गत विविध उपक्रम हाती घेतले जातात. यामध्ये मेरा देश मेरी माटी हा जो उपक्रम घेतला होता ते पण तुम्ही दाखवू शकता. तो आपण शाळेमध्ये घेतला होता, त्याची PDF आपण इथं अपलोड करूया. एक माटी एक देश या कार्यक्रमाची. गुगल ड्राईव्हमध्ये जाऊया. यामध्ये PDF मेरी माटी मेरा अभियान याची कॉपी लिंक करा आणि इथं पेस्ट करा. अशा पद्धतीने आपण मित्रांनो मानक क्रमांक 36, 37, 38, 39, 40 ही 5 मानके पाहिली. प्रत्येक व्हिडिओत मी 5-5 मानकाबद्दलची माहिती देत आहे, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होऊ नये आणि समजायला सोपं जावं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.